दर सालाबादप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षी भडाणे व रायपूर या दोन गावां मिळून संयुक्त जयंती केली जाते आणि ही परंपरा वर्षानुवर्षे वाघ परिवार क्रांतीसूर्य मित्रमंडळाने चालू ठेवली आहे. यावेळच्या भीम जयंतीमध्ये भगवान वाघ यांच्या परिवाराचा मोठा प्रतिसाद दिसून आला. त्यांचा मोठा मुलगा गुणवंत वाघ हा तालुक्यात टायगर या नावाने ओळख निर्माण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर कार्य करत आहे. बाबासाहेबांनी दिलेली भारतीय राज्यघटना आणि सर्व धर्मसमभाव याचा आधार ठेवून सर्व जाती धर्मातील लोकांच्या अडीअडचणी व त्यांच्या सुखदुःखात वाघ परिवार नेहमी अग्रेसर असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्मातील लोकांना दिलेले हक्क, अधिकार याचे विचार लक्षात घेऊन सर्व धर्मातील लोकांनी जयंतीत मोठा प्रतिसाद दिला आहे. ग्रामपंचायत कार्यालय भडाणे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करून जयंतीला सुरुवात झाली. उपस्थित सरपंच, ग्रामपंचायत शिपाई व इतर कर्मचारी व गावातील लोकांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिरवणूक चित्ररथ सजवण्यासाठी क्रांतीसूर्य मित्रमंडळ महेंद्र वाघ, सागर वाघ, सिद्धार्थ वाघ, वैभव वाघ, गौरव वाघ, समाधान वाघ, अक्षय वाघ, विशाल वाघ, अतुल वाघ, अमोल वानखडे, अमित वाघ, जय वाघ, प्रतीक वाघ, प्रथमेश वाघ, प्रसाद वाघ, गोकुळ साळुंखे, हरीश वानखडे व क्रांतीसूर्य मित्रमंडळातील अनेक तरुण मित्रमंडळाने सहकार्य केले. तसेच ज्येष्ठ नागरिकांनीही यावेळी मोठा सहभाग नोंदवला. भडाणे येथून भारतनगर व रायपूर येथे चित्ररथ मिरवणूक काढण्यात आली. सदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कुठल्याही पद्धतीने आचारसंहितेचा भंग न होऊ देता शांततेत पार पडली. रायपूर येथून जयंतीसाठी प्रमुख सहकार्य संतोष पानपाटील, सुधीर पानपाटील, किशोर पानपाटील तसेच अजिम शेख यांनी केले. CHANDWAD व नांदगाव तालुक्यात गुणवंत भगवान वाघ यांनी आपली ओळख भीम टायगर म्हणून निर्माण केली आहे. त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की, एक दिवस जयंतीपुरता एकत्र येऊन चालणार नाही, तर वर्षातील 365 दिवस मी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन सामाजिक कार्य व समाजातील व सर्व जाती धर्मातील प्रश्न अडचणी सोडवणार व जनतेच्या सुखदुःखात नेहमी अग्रेसर राहील. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचवत राहील, असे यावेळी ते म्हणाले. बौद्धाचार्य म्हणून देखील त्यांची उत्कृष्ट कामगिरी आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.